द्या भाऊ, द्या.
द्या बाया ना मोठा.
हे विचारावं गाव.
कुठले तो?
पिंपरी देशमुख, तालुका जिल्हा परभणी.
नाव काय तुमचं?
संतोष सावणे.
बरं, घरी एक आहे का असा बैल?
घरी नाही असा.
सिंगलच घेतला?
वापरायला बैल घ्यायचा.
वापरायला.
सिंगलच बैल घेतला.
बरं बरं.
52,000 रुपयाला घेतला. 52,100, 52,100.
शेतकरी का आपण?
कसे माहिती आहे तुम्हाला?
हा.
हा, त्याच्याबरोबर 3 किलो.
नाही, 100.
काहीच म्हणू नका भैया. देऊन टाका.
एवढा जास्त सांगता साहेब मग.
मार्केटच मोल आहे ना साहेब.
मार्केट जोडी झाले पहिले 31 नाही मला.
जोडी झाल्याची गोष्ट आहे.
हा, जोड भेटना गेलाय आम्हाला. मागा मागा.
घरी हा नाही घ्यायचं भैया का मग दुसरं हे करणार.
खरं घ्यायचं मागा.
खरंच घ्यायचं मागे.
ते असं. हा, म्हणा. मागा घ्यायचं मागा साहेब.
घ्यायचंच मागे.
एवढ्या.
हो हो, काय अडचण नाही.
60,000 म्हणून
तर बघा मित्रांनो, 51ला मागितला, 61 म्हणायले.
ए, उभं राहू द्या, थांबा. या की तिथे हेडी
कामाला की मला चांगलं आहे बाय, कामाला की मला चांगलं आहे. हा.
माझ्या जबानी ठोकीत असते तर ठोका. नाही तर नाही.
60ला म्हणणं आलंय. जा 55ला घ्या. घ्या 55ला. पैसे तर तुम्हाला द्यायचे.
पूर्ण घेतली मामा, पूर्ण घेतली.
52 60 आम्ही काय म्हणतो, 55ला घेणं देणं तुमचं करा.
चला घ्या आता, थोडा राहिलाय.
म्हणलो तसंच म्हणायचं.
बोला आता.
नाही, बोलायचं काही नाही भैया.
आता ते ना काय सांगितलं, लोकांच्या म्हणण्यावर जातं ना आपण बोला.
तुमच्या तुमच्या मनाने हो का?
तुम्हीच म्हणा.
एवढ्याला घेतो एवढे वागा म्हणा, कुणाचंच आहे.
मी म्हणलो बस.
लोकांच्या म्हणण्यावर
मी म्हणायचं माही कॅपॅसिटी आहे तेवढ्याला मागितलं बस.
केवढ्याला घेता?
तिरे 55 म्हणे त्याचं ऐक ना.
मागितलं तेवढ्यालाच मागितलं.
रुपया द्या हो, 100 नोट देऊन पळू ना.
पळू नका हो. हो, काय जाणार नाही ते 100 गेले ना.
नवस करा काहीतरी.
बघा आता युट्यूबला
नाही ना, हो, नाही ओपन.
घ्या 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 घ्या, तुम्हाला बरं आहे.
52,000ला होत असलं तर द्या.
तुम्हाला बरं आहे बघा. नाही फडफड करी ना, फडफड करायचं काळीच आहे का ती? नाही नाही, फडफड करायचं काळीच नव्हे.
करणार काहीच नाही हो भैया. बैल द्यायचं समजा द्या. मागायचं नाही.
मागायचं नाही बैल.
मी मागितला 52,000ला. चला बैल देत असले तर द्या, नाही ते
वर देणार साहेब.
अहो बोला बोला का तुम्हाला काय लागलं?
जोडी का सिंगल आहे?
सिंगल आहे.
झालाय दाताला? ते आहे का त्याचा जोडी? हे कसं आहे दाताला?
जुलडा आहे.
आणि ती?
ती 6.
ती 6 आहे. जोडीची काय म्हणाली?
जोडीची 170.
170.
समजे 12-13 आपलीच आहे ती मागे.
पूर्ण आपलीच आहे का दावा? पूर्ण यांचेच आहेत मित्रांनो, बघू शकता. पूर्ण हे दावण, पूर्ण दावण आपलीच आहे का?
हो.
हा. हे देवणीचे काय म्हणाले?
त्याचे 21.
21 सांगायले. 6 आहे का?
दाताला 6.
हे लाल?
1.10.
दाताला कशी आहे?
2-2.
2-2. हे काळे?
आदत.
आदत आहेत का? याची काय म्हणाले?
1.10.
1.10. हे एक आणि ते एक जोड आहे का?
हा.
या जोडीची काय म्हणाले ह्याची आणि त्याची?
हे एकाचे 80, त्याचे 65.
त्याची 65. हे 4 आहे का आदत आहे?
4.
4. आणि ते?
ते 4 वाला.
ते 4. आणि ते पलीकडला नाही का आपला ते?
मोठा आपलाच आहे.
त्याची काय म्हणाले मोठ्याची?
त्याचे 75.
75. 6 आहे का जुळला आहे ते?
6 आहे.
6 आहे का? गाव कोणतं आहे आपलं?
राणी सर्व पांगरी.
नंबर काय आपला?
9226.
हां.
93.
हां.
16.
हां.
56.
नाव काय?
सदाशिव दहीपळे. 4 4. आता थोडं केले होते ताजे ताजे. तेव्हा बी काही बी झालं तर
काय इथून मोठी झाला का व्यापार चालू?
म्हणलं ना आता तुम्ही सांगा ना, सांगा तुम्ही. पहिल्यांदा 70 सांगितले होते. दोन्हीचे 41 सांगितले होते. 75.
बघा. असलं असलं मी घेतो तुमचं 60,000 ह्याच्यापेक्षा हो.
चला बघा या.
आणा. चला टाका ह्याला गाडीत आणि त्याला गाडीत.
घ्या मागून घ्या. माघार या भाऊ इथं आला पाहिजे ना ते आता एकटंच तिथं.
मग आता तुमच्या घरचा सांगा. चला चला, पटकन 50.
जाऊ दे, तुम्ही हलतो ना दूध लावा तेल करायला द्यायचं आहे.
हो चला
आपलं आपण घ्यायचं ना.
बोला.
त्याला काय नाही.
50 म्हणलं ना आता 5 न वाढेल तुम्ही तर 1000 न कमी करायले. मी बी 5 कमी केले, 75 ला घ्या मग. तुम्ही दोनदा कमी केले, मी एकदाच वाढले. कुठं दोनदा झालं?
72.5 ला घ्या.
मग त्या इथं तीनदा झालं.
बरं जाऊ द्या, 72.5 ला घ्या.
हा लास्ट सांगतो बघा, 51,500 रुपयाला बस, ह्याच्या पुढे काहीच होत नाही. हा चला
तुमच्या तुमचा मेळ आहे का आधी बघा. हे 52 म्हणते, झालं झालं.
बरं 52, बरं 52, हा 52, हा हो द्या 52 72 ला घ्या.
52 52 झालं 52 ला जाऊ दे.
असं म्हणतो मग.
काय म्हणाले लालचे?
त्याचे 55.
झालेल्या दाताला.
हा, आलेला आहे.
हे याची काय म्हणाले या जोडीची?
ते 6 जात आहे. 55. त्याची 31, 4 दात, 4 दात.
चार चार दाती आहेत का?
हां,
आणि हे
त्याची 31.
हे चार चार आहेत का सहा सहा?
4 4.
हे चार चार आहेत का? हे लालची याची काय म्हणाले?
ते 6 6. त्याची 41.
41. हे लाल
ते 4 4.
याची काय म्हणाले?
180.
81. आणि हे सिंगल सिंगल आहेत का तीन?
तिकडे आलेली समजे ते तिन्ही बी 60,000.
हे तिन्ही 60 60चे का?
हां,
ही दावण आहे का आपली? दर बाजार राहते.
दरबाजार ओमकार शेटे.
नाव काय तुमचं? नंबर?
8459696132.
ठीक आहे. गाव?
गाव न्हावा.
नाव.
अरे कोरे, अरे कोरे 57,000 बघा काय.
काय कारभार त्याचं काय नाही.
हा.
आणला होता शेतात काम केलं, नंतर सोडताना येऊन बघितलं ते
बांधून गेलता कासरावर कल पटलं तर घ्या, तेच काय मागून
काय पडले ते लागले. आलो पण आलो पण नाही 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 तसं काही नाही. झाड बघून घ्या.
बाहेरच बघून घ्या, पटलं
बघा सांगा, हाताला हातावर बघा.
काय बघायचं बघा बस. फुकट भाव दिल्यावर माणसं लई विचार करतात कोणत्याही गोष्टीला.
आम्ही ढोरं सोडायचं झाला आपण पोरं पडले घरी मुशी मग दाव काढा तुम्ही 2-3 घंटा
या मग थोड्या करता मागं
मी दाजी काय म्हणाल तुम्ही विचार करा. भाव होतं 75, तुम्हाला का म्हणलो 500 कमी 60 ने लक्ष करा. काय तू
पाच चुक आठ आणि मांजर 500 म्हणलं 60ला लवडाची.
अरे असं नाही, 500 कमी 60 म्हणलो, कारेकोरे 8.5 म्हणलो त्याला. बाजारी वाट कुठून घेऊ तिथे एक 5 रुपयाची बंदी कमी करणार नाही.
ना बाजार थोडं 57.
नाही एक
1500 मग जेव्हा राहिला 1500 मध्ये फक्त.
5 रुपयात राहू द्या, घरला नेतो बरं. 5 रुपयात राहू द्या.
टमाटे ना सर.
हा, 5 रुपयात राहू द्या, घरला घेऊन जातो. काय तेवढी बळजबरी.
हजार हजार मग किती रुपये त्या पालवा द्यायला ते बघ आणि मग गोरे ठोक आणि मग ते बघ काय ते काय पडले ते बघ.
दादी 57 माझ्या पदरात पडाले. होय हो, 57 पदरात पडाले. हा मग तू जनाच द्या.
इथं काय कोणाच्या चोरून नाही.
500 कमी द्या.
नाही, 500 कमी.
अरे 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 महादेव, 500 कमी 60 ला जा. फुकट भाव दिले दाजीला.
58,000ला बघ, 58,000ला.
धरा हो.
हा काय धरा
काय चोरून आणलेत काय कोणाचे दावे कापून?
धरला.
काय बोलायचं नाही आता, राहू द्या. 500 कमी 60 ला नाही आला का दाजी? आता दलाली 1000 कापून घ्या. 500 कमी 60 ला जबान गेली, पटलं तर घ्या, नाही तर राहू द्या. आता काय बोलायचं नाही.
हो का? 60,000ला दोन कमी, 1000 काटून घेता आणि उरलेले पैसे तुम्हाला देतो.
हा
पटतेत का बघा आता.
पटना.
हा, किती व्हायले ते बघा तुम्ही.
500 कमी 60 लाच देतो.
मग नाही मग आता.
500 कमी 60 ला देतो.
मग आता तुम्ही किती म्हणा.
पटलं तर घ्या, नाही तर राहू द्या दाजी.
कोणत्या गावचे सोयरे हो?
हा
कोणत्या गावचे आहेत?
उमरा.
उमऱ्याचे आहेत का?
हा उमऱ्याचे.
काय आहे दाताला?
एक आदत आहे, एक दोन दात आहे.
एक दोन एक आदत.
हा
कामाला गिमाला
कामाला लावून उबाट्या उबाट्या लावून.
उभाट्या लावून द्यायचे. पैशाला गिशाला?
पैशाला 1,95,000 किंमत सांगायला.
हां,
देऊ जमून.
काय उधार पाधार आल्या ओळखीवर?
हो, 8 रोज, 8 रोज उधार, 8 रोज.
माऱ्यात गेले झुले गेले काय बाटा?
हा मारले आमचे, झुरले आमचे, घुरले आमचे, 12 बट्टा आमचे.
नाव काय आहे तुमचं?
रावसाहेब.
गाव कोणतं?
उमरा.
उमरा का? नंबर काय, मोबाईल नंबर?
9850 9850 46 75 85.
9850 46 75 85. तर बघा मित्रांनो, आदत दोन दात आहेत. उमरा गाव आहे. बर, आज किती एकच जोड आणला का?
चार आहेत, दोन जोड आहेत. हे एक आहे, हे एक आहे.
हे एक आहेत का? हे कसे दाताला
हे दाती नेमकेच आलेत बघा.
जुटलेत का दाताला?
हा दात धुतले.
याचे काय म्हणाले?
हे ते 1,15,000 सांगायला.
1,15,000. कामाला गिमाला एक नंबर आहेत ना?
एक नंबर इळभर उभाट्या काय ना सगळा बट्टा.
मारे बशे जुरे काय सगळा बाटा, सगळी खात्री.
हो.
बर, तर बघा मित्रांनो, आज याचे चार, हे एक जोड आहे आणि एक गोऱ्याचा एक जोड आहे.
दोन दात.
दोन झाले का दाताला? काय किंमत काय म्हणाली याची?
65,000.
65,000 सांगितले. कामाला गिमाला चालू आहे का सध्या?
10,000 ठेवून घ्या की हो.
पैसे ठेवून. गाव कोणतं?
राणी सारगाव डुंगरवाडी.
राणी सर डोंगरवाडी का?
हो.
मारत गिरत काही नाही ना? काही एकच आहे आज.
नाही नाही. हो, एक.
ते गोरी नाही का आपली?
इकडे गोरे.
इकले का? आपला नंबर काय दाजी?
93 095 96
93 095 96 192.
192.
2 4.
अलीकडला दोन आहे का?
हा.
पलीकडला चार. काय जोडीची?
जोडीची एक 10.
एकदा कामाला लावून देऊ का?
कामाला लावून देऊ.
यायचे
त्याची 21.
21 4 4.
4 4.
पलीकडेचे 31, ते 4 4.
हो.
हे 6 दात झाला मित्रांनो, पलीकडे 4. नंबर काय तुमचा?
88 88 40 93 31.
हां. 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 ठीक. चार चार नाराजी.
दाताला चार चार.
सांगाय दीड सांगायले, द्यायला काय होते ना बरं? कमी रमी करूत का? तर मित्रांनो बघा, सांगायला 1.5 लाख रुपये सांगायले, व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होते कमी रमी. कामाची गिमाची पूर्ण खात्री आहे ना?
कामाची गॅरंटी, मारायची गॅरंटी.
बरं, आपलं गाव कोणतं?
पांढरेवाडी.
नाव काय आपलं?
संग्राम व्यंकट बंडकर.
Mobile number?
9921.
9921.
20 11 36.
20 11 36. मारे बसे झुले काय बाटा काय पूर्ण खात्री राहील.
नाही नाही, काय
व्यवहारात आल्याच्या ठिकाणी होईल कमी रमी.
बस मग.
वसमतचे आहेत का? काय आहे दाताला हे?
अवधा.
अवधात आहे दोन्ही पण. घरचे आहे का आपले?
नाही, घेतलेली.
बरं, काय म्हणायला जोडीचे?
1.25 सांगायला.
1.25 सांगले. धरलेले काम आले ना?
हो, पक्की लावले.
पक्के लावलेले का? तर बघा मित्रांनो, 1.25 लाख सांगायले, कामाला गिमाला धरलेले आहेत, अवधात आहेत. गाव वस प्रॉपर वसमध्ये का बा?
नाही, खेड्याचे.
खेड्याचे आहेत का? मारत गिरत नाहीत ना काय बाय?
नाही नाही.
नाव काय बाय तुमचं?
भागवत साळवे.
नंबर काय तुमचा?
9370.
9370.
65.
65.
0142.
0142.
खरबडा.
खरबड्याचे आहेत का? अरे बैल बी आपले ते.
हो, पहिले.
हिचे काय म्हणाले गोऱ्याचे?
त्याचे 42 म्हणले.
आदत आहे का दोन आहे?
आदत आहे.
आदत आहे. धरलं का काम लावलेले का?
कामाला लावले.
इकडे आहे ना समोर. बैलाची काय म्हणाले?
1.90.
1.90. सहा आहेत का?
हा, सहा आहे दाताला.
बरं, कामाला पक्के. तर बघा मित्रांनो, दाताला सहा आहेत, कामाला एकदम पक्के, खरब्याचे. काम आले की मला पूर्ण खात्री का मामा?
कामाला पूर्ण चांगली आहे.
मारा गिरत काय काय तसं काय?
नाही नाही, काय मारित नाही, काही नाही.
हे एक सिंगल आणि हे जोड आपला का? आपलं नाव काय?
ज्ञानोबा राहिली ठेंबरे.
नंबर पाठ आहे का? मोबाईल नंबर पाठ नाही का?
नाही, पाठ नाही.
कुईनेचे आहेत का? कसे आहेत दाती?
4-6.
4 दात 6 दात आहेत का? धरलेले आहेत कामाला याला? बघा मित्रांनो, 4 दात 6 दात आहेत, गाव पुईनी, कामाला की मला धरलेले आहेत. किंमत काय म्हणाले बाबा याची?
किंमत 95.
95 सांगायले का? मारा धीरत काय नाही ना बाबा?
राम.
नंबर पाठाय का तुमचा? Mobile number
mobile number हा काढायच नाही आपल्याला.
काढायचं.
काय झालं?
कोणत्या गावचे आहेत बाबा तुम्ही? सावरगावचे आहेत का? तर बघा मित्रांनो, सावरगावचे आहेत.
आदत आहेत का बाबा हे लाल? लाल आदत आहेत का? आदत दोन दात आहे. का म्हणाली याची किंमत काय म्हण? 85. धरलेले आहेत का मला? बर. ते गवळा कोणाचा आहे? त्याची काय म्हणाली? 65. दाताला कसं आहे?
दाताला आदत आहे.
आदत आहे का? बरं. आणि हे काळे भांडे?
आपण म्हणायचं.
85. आणि हे 80. दोन्ही आदत आहेत. बरं. व्यापारी का आपण? आपलं गाव सावरगाव. नाव काय आपलं?
आमचं नाव भीमराव.
बरं. नंबर आहे का मोबाईल नंबर? पाठ
मोबाईल नंबर पाठ नाही.
पाठ नाही का?